सकाळी सकाळी आत्ता सध्याला 8:30 वाजल्यात आणि सकाळची दीपाली करते पूजा. 7 वाजेपर्यंत तर काय उठूच वाटत नाही. आता 8:30 वाजल्यात आणि दीपाली अगोदर पूजा करून घेते. तर पूजा करायच्या अगोदर अगोदर काय आहे दीपा, रांगोळ काढते ना?
रांगोळ काढते ना.
रांगोळ काढते. दुकानाला गिरायक पण आले, पूजा करून घे पटकन, म्हणजे मला पण जायला मोकळं. आलो आलो, थांब 5 मिनिटं आलो.
Hi, good morning. तर चला सकाळी सकाळी आत्ता वाजले तर 6:30 आणि आत्ताच माझी देवपूजा आवरली आहे आणि मला जायचं आहे रानात. तर रानात मला कायसाठी जायचं आहे तर भाजीला काही नाही, त्याच्यासाठी वांगे घेऊन यायचे. तर मग आता आवरते आणि रानातून जाऊन येते फास्टमध्ये.
कशी बघते टुकू टुकू.
खायची तुला? तर चल खारी खायला, चल खारी खायला.
तिला वाटलं चे द्यावा.
चल.
मम्मीकडे बघतीये सकाळ सकाळ, मम्मीकडे बघतीये सकाळ सकाळ. गार लागतंय का? जोख्यात गार लागती, जोखा दिल्यावर खेळती.
चल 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 ना, हा, चल चल.
मग कशी हसती.
लय माझ्या बाय गुणाचं आहे ग पाखरू, लय माझ्याकडं नुसतं माझ्याकडं बघत समाधानच होत नाही माझ्याकडे. किती बघावा तुला काय बाबा, किती बघत माझ्याकडे, किती किती बघत माझ्याकडे बाय तू.
ती बाईक बसलंय. आजी काय केली ते नुसता. हा त्याच्यावर खाली देऊ का? हा.
तुझं काय चाललंय? एकटीच काय चाललंय तुझं? खारी खाती, खारी खात जागी खारी चहा खारी खा खा सगळे खा चहा खारी सकाळ सकाळ.
चला तर आता मी चालले रानात वांगे आणि घास आणायला. तर तुम्हाला दाखवते मी घास आणि वांगे घेतल्याच्या नंतर. चला तर मी आता निघाले रानात आणि आता रानात येऊन आता मी घास आणि वांगे घेणार आहे. चला मी फक्त आज भाजीपुरतेच वांगे घेणार आहे काल, कारण की काल विकायला काढले होते, काल दिले ते आष्टीला विकायला. तर मग आता बघते. तर चला बघा आले रानात.
कसलं मस्त वातावरण झाले. थंडी तर भरपूर थंडी आहे, लई थंडी वाजते या. आले घासात आता. बघा, हिरवा हिरवा मस्त असा घास आहे. आणि बघा बघा, हे वांग्याचे झाडं आणि काल इथून घेतले होते वांगे, तर आज पण तिथंच बघणार आहे. मग किती निघते ती बघायचेत वांग्याची वांगे म्हणजे आता. तर चला बघू आता वांगे. इथं कसं काय वांगे पडली तर. हे का, हे दोन काल विसरून राहिले का ना इथंच. तर चला काढू आता वांगे. इथं मस्त असे वांगे काढते आता मी. तर चला तोडते आता वांगे सकाळी सकाळी. असं भरपूर असे वांगे इथे, हे बघा दिसते तर एक अर्ध बघा. तर चला काढते वांगे. चला तर आत्ता मी घेतलेत वांगे भाजीसाठी. हे बघा, तर एक बकेट भरली म्हणायचं, अर्धी बकेट आहे. तर अजून तिकडे एका झाडाला 2-3 वांगे, ते घेऊ आणि जाऊ घरी. तर मला पण लय काम आहे, घरी जाऊन आवरायचं आहे. पण इथे एक वांग्याचं झाड आहे इकडं पण, त्याला पण बरेच वांगे आलेले तर त्याचे पण काढू. ह्या बघा, ह्याला आलेले वांगे. ह्या बघा, ही ह्या झाडाचे थोडे काढू म्हणलं. भरपूर असे ह्या झाडाला पण वांगे आले. तर सकाळी सकाळी थंडी वाजतीय. तर चला जाऊ आता, काढलेत भरपूर वांगे, बस झाले आजच्या पुरते. तर चला घराकडे जाऊ आता. तर चला चलो घर पे. हे कोथिंबीर आहे, पण कोथिंबीरला काय झालंय काय ना, काही रोग बीग पडलाय का काय काय माहिती. वांग्याच्या झाडात कोथिंबीर लावलेली होती. हे एक दोडका, इथे एक छोटासा दोडका आहे. तर हे राहू द्या, एकच जाऊ घरी घेऊन खायला दादूसाठी. हे बघा, इथे एक मस्त टमाट्याचं झाड आले. हे बघा, हे एक मस्त असं टमाट्याचं झाड आले. तर चला आता जाऊ घरी. घासाला आता त्यांनाच पाठवावं लागेल. इथे एक मस्त वांग आले काही एक. सगळे ह्या वर्षी वांगेच वांगे निघते. तर चला आता घास पण कापायचा होता, पण पाठवते त्यांना आता घासाला, जाऊ द्या, नाहीतर घेऊ आपणच आल्या सरसर घास पण. तर चला, येळा कुठे गेला आपला? बघा इथे येळा आहे. आता मी घास घेते आणि जाऊ घरी फास्टमध्ये. शेळ्यांपुरता घास घेतलाय आणि निघायचंय मला घराकडे आता. तर चला, तर बघा मी आत्ताच आले रानातून आणि शेळ्यांना आता घास टाकायचा, अजून करडं नाही सोडले. काय करडू नो कड्डू करडू आतमध्येच आहेत अजून.
बघा आता कशी पळत येतं, सनाट पळाले आता त्यांच्या मम्मीकडे प्यायसाठी. ते चला आपण ह्यांना घास टाकू आता. काल त्यांनी नेलते आष्टीला, मग काय माहित बाई कशी गेली ती.
चला, सकाळ सकाळ आंघोळ झाली. दीपाली गेली वांगे घेऊन, वांगे विकायसाठी. आणि आंघोळ करून उरकलंय सगळं आता माझं. दीपाली ती वांगे विकून मी सकाळ सकाळ पटकन आवरत बघा.
तिला कुठं?
घरी म्हणलं तुला.
दीपा, संपले सगळे वांगे?
हा.
सगळे विकले?
सगळे.
बरं बरं. नाही, वांगे चांगले आहेत, मस्त आहेत एकदम, नाही का? त्याच्यामुळं चांगले, खिडकी नाही काय नाही.
काकूनी घेतले पावशेर.
विराज, काय करतो तू? विमानाचा पंखा. तसं तसं नाही उडीत, मी सांगतो थांब इकडं. अयो, अवघड झाला कड्या. दीपा, विराचा पंखाच गेला वर. मी बिंगेला बिंगेला बरं का, ते नाही का तसलं काढून दाखवू बरं का. दीपा, कुठे गेलं? इथं पत्र्यावर पडलं की तो वर काढून द्यावं लागेल. दिदी, तुला येतं चढायला?
आणि ही तुम्हाला दाखवते आज.
हा. काय दाखवते?
इकडे.
काय दाखवते दीपा? काय म्हणली? काय दाखवते? अय्यो, ही खायची खायची आज पहिलीच आहे ना?
आज पहिलीची, आज खायची.
आज खायची पहिली. बरं विराज, तुला खायची का?
लयच पिकली, लय पिकली.
पिकली ना?
हम्म.
सगळेजण खाऊ आजचे दिवस पहिली आणि नंतर मग तुला इकायची देतो. कारण एवढं एवढं काय होतं माहिती का, पप्पई मला बी नाही आवडत, विराजला बी नाही आवडत, लई लई उगं थोडीफार.
मग ऐकू का?
हा.
आम्हाला नाही आवडत, ऐकू का मग गारठ्याची?
तुम्हाला नाही आवडत?
हा.
ठीक आहे, विकायची असली तुला तर.
बरे.
विराजला विचार, पोरांना विचारा दूर. खायची असली तर खाऊन दे, नसली खायची तर मग विका.
खायची.
खायची ना मग कापून.
मी खायची.
खाऊन दे. उद्या खायची म्हणतोय.
उद्या खाईन, उद्या खाईन, चला.
उद्या खायची. औ, बिंगरी काढायची होय. ए, मी बिंगरी काढतो दीपा. औ, सापडलंय सापडलंय, आणतो खाली घेऊन येतो. तर ही पंखा आहे असा, विरा चालता वर उडून. आता चाललो मी खाली घेऊन. काय म्हणजे मी उडी मारला जमन काय? उडी मारा म्हणतोय म्हणजे काय टंगड मुडून घ्यायची काय माझा? हा? दिदे, दिदी दिसा ना बाबा, काय करती? बसली वय. हा, फेकतो फेकतो, आलो घेऊन आलो मी. ओ आ अयो, आलो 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 आलो. आता उतरतो इथून.
Received 210 rupees on Google Pay for Business.
उतरायची इथून खिडकी येऊन आता. फेकलंय फेकलंय गी.
नुसतं दुकानात फिरायला पाहिजे आनंदीला. आनंदीला वाटतं मला असं दुकानात घ्यावा, फिरावा, बाहेर नेऊन फिरावा. सकाळ सकाळ काम तर आवरत नाहीत आणि गप बसत नाही, अजिबात गप बसत नाही, नुसती खुई खुई करते. आता तिची मम्मी पीठ मळी ती आणि ती सगळं पीठ वडी ती पीठ खेळती. चला पीठ कणिक चपात्या चालू इथं. बरं करा चपाती.
आता एकूण आल्यावर ही जबाबदारी.
हा, जिम्मेदारी आहे तुझ्या.
जिम्मेदारी.
चालतंय ना. काय करती? याडून करती का ही पीठ ओढी ती? आनंदी पीठ नाही ओढावा बाळा, नुसती पीठ घेती पीठ. अयो दीदी आली बिडती. अयो आनंदी भीती आहे, आनंदी भीती आहे. घाबरी ती लेकराला, आगाव लेकराला घाबरी ती. दरगी गी गी आता येईल. चला गी.
मी भूत नाही.
कालिनी घाबरीत होती आनंदीला, केस तसे पुढे टाकू टाकू. आणि विराजचा फॅन आणि विराज खेळते सकाळ सकाळ. आज काय आहे? रविवार आहे ना? मस्तपैकी आज कोणवार आहे? रविवार, सुट्टी. काय म्हणतो चालू? ओके ओके, राणा चालला.